नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण मास महिन्यामध्ये दररोज काय भाजी बनवायची असा आपल्या सर्वांना प्रश्न पडतो. म्हणूनच मी तुम्हाला आज मशरूम मसाला कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल हा मशरूम मसाला तयार होतो आणि कमी वेळेमध्ये आणि कमी सामानामध्ये हा मसाला मी बनवलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे बाजारामधून मशरूम विकत आणलेले होते. आता हे मशरूम आपण कशा प्रकारे साफ करायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला मशरूमची सर्वप्रथम स्किन काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पाठीमागच्या साहाय्याने मशरूमची स्किन काढून घेत आहे. बघा, अशा प्रकारे आपण सर्व मशरूम साफ करून घ्यायचे. आता इथे ही मशरूमची साल आपण काढली तरी चालते आणि नाही काढली तरी सुद्धा चालते. अशा प्रकारे मी सर्व मशरूम इथे साफ करून घेते. आता इथे सर्व मशरूम माझे साफ करून झालेले आहेत. आता आपण ह्याचे दोन भाग तयार करून घेऊया. मशरूम आपल्याला इथे कापून झाल्यानंतर ते आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिटांसाठी एका भांड्यामध्ये पाण्यामध्ये ते ठेवून द्यायचे आहेत. चला तर आता आपण मशरूम मसाला तयार करण्यासाठी वाटण कसे तयार करून घ्यायचे ते बघूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक पळी तेल घातलेले आहे. त्यामध्ये उभा कापलेला कांदा घालायचा, एक उभा कापलेला टॅमॅटो घालायचा, त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि 5 ते 6 काजूचे तुकडे घालायचे आहेत. सर्व मिश्रण आपल्याला लाल रंगाचे होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आणि त्याचे वाटण तयार करायचे. आता इथे मी चौकोनी शेपमध्ये कापलेला कांदा आणि शिमला मिर्च पुन्हा त्याच भांड्यामध्ये एक पळी तेल घातलेले आहे आणि ह्याच्यामध्ये हे कापलेला कांदा आणि मशरूम आणि शिमला मिर्च तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघा, इथे मी कांदा, शिमला मिर्च आणि मशरूमला तेलामध्ये व्यवस्थित थोडेसे परतून घेत आहे. त्यामुळे काय होते तर त्याचा जो कच्चटपणा असतो तो निघून जातो आणि भाजीला छान अशी चव येते. चला इकडे आता आपल्या भाज्या भाजत आहेत तोपर्यंत आपण वाटणाची पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी वाटण काढले. आता हे वाटण आपण बारीक करून घेऊया. थोडेसे पाणी घालून मी ह्याची पेस्ट तयार करून घेत आहे.
बघा, इथे आता आपली पेस्टसुद्धा तयार झालेली आहे आणि इथे आज आपल्या ज्या आपण भाज्या तेलामध्ये परतण्यासाठी ठेवल्या होत्या त्यासुद्धा थोड्याशा शॅलो फ्राय अशा झालेल्या आहेत. त्यासुद्धा आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. चला तर आता आपली सर्व तयारी झालेली आहे. आता आपण मशरूम मसाला तयार करायला सुरुवात करूया. बघा, त्यासाठी एका भांड्यामध्ये मी इथे 3 पळी तेल घातलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 तमालपत्र घालून घ्यायची. त्यानंतर इथे मी थोडीशी दालचिनी घालून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये काळी मिरी किंवा लवंगचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये मी आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घालून घेतली. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. हे तयार केलेले वाटण सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतले गेले की आता आपण ह्यामध्ये जे आपले बेसिक मसाले असतात ते घालायचे. त्यासाठी मी प्रथम इथे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा तिखट घातले, थोडीशी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आणि पुन्हा सर्व मसाले व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा, इथे मी सर्व मसाले व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स करून घेतले आणि सर्व वाटण तेलामध्ये एकजीव झालेले आहे. आता आपण ह्याच्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला इथे आपण भाजून घ्यायचा आहे. बघा, आता इथे छानपैकी असे मसाल्याला तेल सुटलेले आहे. आता इथे आपला मसाला व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता आपण यामध्ये ज्या या शॅलो फ्राय केलेल्या सर्व मशरूम, कांदा आणि शिमला मिर्च होते ते ह्यामध्ये घालून घेऊया आणि सर्व भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे मी सर्व भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र केल्या. आता ह्या वाटणाच्याच भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी घेऊन ते पाणी ह्या भाजीमध्ये घालून घेतले. आता इथे तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये भाजी घट्ट किंवा पातळ करायची आहे त्या प्रमाणात तुम्ही ह्यामध्ये पाणी घालायचे आहे. शक्यतो ह्यामध्ये पाण्याचे प्रमाण थोडे कमीच घालायचे, कारण का ही घट्टसर अशीच भाजी खूप चवीला छान लागते. आता ह्यानंतर मी ह्यामध्ये चवीपुरते मीठ घातले आणि थोडीशी ह्यामध्ये कसुरी मेथी घालून घेत आहे. बघा, आता इथे मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे आणि भाजीला छान अशी एक उकळी काढून घेणार आहे. बघा, तुम्हाला दिसतच असेल की छानपैकी अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि इथे आता आपला मशरूम मसाला तयार झालेला आहे. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून सर्व भाजी मिक्स करून घेत आहे.
तुम्ही अशा प्रकारे मशरूम मसाला नक्की तयार करा. खरंच सांगते, चवीला अगदी रेस्टॉरंट स्टाईल लागतो आणि खूप छान लागतो. अशा प्रकारे मशरूम मसाला तुम्ही तयार करून तो नान, रोटी किंवा चपातीसोबत एक नंबर लागतो. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की मशरूम मसाला तयार करून बघा. मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही सर्वांना हा अशा प्रकारे बनवलेला मशरूम मसाला नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे आता इथे माझा मशरूम मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.